अक्षता मंगल कार्यालय, माळशिरस या ठिकाणी मान्य श्री तुकारामभाऊ देशमुख आणि मित्रपरिवाराच्या वतीनं माढा लोकसभा मतदारसंघाचे नवनिर्वाचित खासदार मान्य श्री धैर्यशील भैया मोहिते पाटील यांचा सत्कार सोहळा माळशिरस तालुक्यातील जनतेचे आमदार, लोकनेते मान्य श्री उत्तमराव जानकर साहेब, माणखटावचे ज्येष्ठ नेते माननीय सनदी अधिकारी मान्य श्री प्रभाकरजी देशमुख, मान्य श्री अनिलजी देसाई, उपाध्यक्ष, सातारा मध्यवर्ती सहकारी बँक, सांगोला तालुक्याचे युवा नेते मान्य श्री बाबासाहेबजी देशमुख, राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी प्रदेश युवा सरचिटणीस मान्य श्री अभयसिंह जगताप आणि माळशिरस तालुक्यातील महाविकास आघाडीच्या सर्वपक्षीय मान्यवर पदाधिकारी यांच्या प्रमुख उपस्थितीमध्ये संपन्न झाला. या कार्यक्रमाप्रसंगी माणिकराव वाघमोडे, पांडुरंग तात्या वाघमोडे, मामासाहेब पांढरे, ॲडव्होकेट शिवाजीराव पिसाळ, ॲडव्होकेट प्रवीण वाघमोडे, गौतम आबा माने, विष्णुपंत नारनवर, युवराज झंझे, आरिफभाई पठाण, ॲडव्होकेट मिलिंद कुलकर्णी, मच्छिंद्राबा ठवरे, दादासाहेब कोळेकर, विष्णुपंत घाडगे, नगराध्यक्ष ताई वावरे, नातेपुते नगरपंचायत आणि माळशिरस नगरपंचायतीचे नगरसेवक तसेच इतर मान्यवर मोठ्या संख्येने उपस्थित होते. कार्यक्रमाचं आयोजन तुकारामभाऊ देशमुख मित्रमंडळाच्या वतीनं करण्यात आलं होतं. यावेळी माळशिरस माजी सरपंच विकासदादा धाईंजे, नगरसेवक रघुनाथ चव्हाण, अशोकदादा देशमुख, मारुती अप्पा देशमुख, सचिन टेळे, अण्णासाहेब शिंदे, अनिल सावंत, सचिन देशमुख, टी डी देशमुख, सुनील कोळेकर, सर्जेराव जानकर, महादेव तात्या देशमुख, पांडुरंग देशमुख, इंद्रजित देशमुख, सनी देशमुख, रणजित देशमुख, अनिल देशमुख, सुरेश आबा वाघमोडे, रविराज मस्के, माळशिरस शहर उद्धव ठाकरे शिवसेना प्रमुख अशोक देशमुख, अमोल सर्जे, रामभाऊ देशमुख, तात्यासाहेब टेळे, हैदर मुलानी, असलम मुजावर, समाधान भोसले, किरण सावंत, डॉक्टर तुकाराम ठवरे, डॉक्टर रमेश माने यांच्यासह माळशिरस शहरातील सर्व व्यापारी, डॉक्टर, पदाधिकारी, माळशिरस तालुक्यातील आजी माजी सरपंच, उपसरपंच, पदाधिकारी उपस्थित होते. कार्यक्रमाचं सूत्रसंचालन शामराव बंडगर यांनी केलंय. Bureau report, Jansatta Marathi news, Malshiras.